काय चिमुकलांनो, कसं वाटतंय शाळेत यायला? मज्जा येते का? शाळेत यायला आवडते ना तुम्हाला? हो ना? रोज किती छान छान गोष्टी तुम्हाला शिकायला मिळताय. आज आपण गणित विषयाचा अजून एक नवीन पाठ शिकणार आहोत. पाठ क्रमांक 1, माझे गाव. तुम्हा सर्वांना चित्र खूप आवडते ना? तर मग आज आपण एका चित्राचा अभ्यास करणार आहोत. स्क्रीनवर तुम्हाला एक चित्र दिसेल, त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. करायची का मग सुरुवात? पान नंबर 1 वरती चित्र दिलेले आहे, ते व्यवस्थित बघा. चित्राच्या वरती डोंगर दिसलेत का तुम्हाला? डोंगराच्या मागे काय आहे? बरोबर, डोंगराच्या मागे सूर्य आहे. बरं, डोंगरांच्या वर काय आहे? अगदी बरोबर, डोंगरांच्या वर ढग आहेत आणि पक्षी उडत आहेत. आणि डोंगरांच्या पुढे काय दिसतंय तुम्हाला? हो, डोंगरांच्या पुढे एक नदी आहे आणि एक छोटं गाव आहे. आता सर्वांनी रस्त्याकडे बघा बरं. रस्त्यावर काही वाहने जात आहेत. सगळ्यात पुढे कोणते वाहन दिसतं तुम्हाला? बरोबर, रिक्षा. रिक्षाच्या ड्रायव्हर आणि एक माणूस बसलेला आहे. रिक्षाच्या मागे काय आहे? अगदी बरोबर, रिक्षाच्या मागे बस आहे. बसच्या ड्रायव्हर आणि प्रवासी बसलेले आहेत. बरं, बसच्या मागे काय आहे? हो, अगदी बरोबर, बसच्या मागे स्कूटर आहे. स्कूटरवर एक माणूस बसलेला आहे. स्कूटरच्या शेजारी कोणतं वाहन आहे? स्कूटरच्या शेजारी कार आहे. आता सर्वांना रस्त्याच्या कडेला एक झाड दिसतंय का? हो ना? मग त्या झाडावरती कोण कोण आहेत? बरोबर, झाडावर कावळा, माकड, खारुताई आणि मांजर आहे. बरं, मला सांगा, मांजर कुठे बसलेली आहे? मांजर झाडाखाली बसलेली आहे. खारुताई काय करत आहे? हो, खारुताई झाडावर चढत आहे. आणि माकड कुठे बसलेला आहे बरं? माकड झाडावर बसलेले आहे आणि कावळा सुद्धा झाडावर बसलेला आहे. झाडाच्या शेजारी एक पत्राचे घर दिसते का तुम्हाला? आता घराच्या परिसरात कोण कोण आहे ते आपण पटापट बघूया. घराच्या पुढे एक बागुलबुवा उभा आहे. घराच्या शेजारी एक गोठा आहे. गोठ्याच्या आत एक गाय आहे. गायीच्या पुढे तिचे वासरू उभे आहे. गोठ्याच्या पुढे एक माणूस व एक स्त्री उभी आहे. माणसाच्या शेजारी एक कुत्रा आहे. घराच्या फाटकाजवळ एक मुलगा आणि मुलगी चालत आहे. या दोघांमध्ये कोण पुढे आहे सांगा बरं? बरोबर, मुलगा पुढे आहे व मुलगी मागे आहे. कुंपणाच्या बाहेर एक स्त्री उभी आहे. घराच्या मागे तुम्हाला काय काय दिसत आहेत सांगा बरं?
अगदी बरोबर. घराच्या मागे पाण्याची टाकी आहे आणि हातपंप आहे. पाण्याची घागर कुठे आहे? हो, पाण्याची घागर हातपंपाच्या नळाखाली आहे. चला, आता शेताकडे जाऊया. शेतामध्ये काय काय दिसत आहे तुम्हाला? शेतामध्ये एक आजोबा काम करत आहेत. आजोबांच्या पुढे दोन बैल आहेत. इकडे दुसऱ्या शेतात एक आजोबा ट्रॅक्टरवर बसलेले आहेत. दुसऱ्या एका शेतामध्ये विहीर आहे. विहिरीवर सोलार पॅनल बसवलेले आहे. विहिरीच्या आत पाणी आहे. विहिरीच्या वर छान छत तयार केलेले आहे. विहिरीच्या शेजारी एक बादली आहे. बादलीच्या आत पाणी आहे. अशा पद्धतीने या संपूर्ण चित्राचा आपण अभ्यास केलेला आहे. यावरून तुम्हाला वर खाली, आत बाहेर, पुढे मागे या संकल्पना निश्चितच चांगल्या समजल्या असतील. अजून अशाच वेगवेगळ्या चित्रांचा अभ्यास करून आपण मागे पुढे, वर खाली, आत बाहेर या संकल्पनांवर अजून चर्चा करूया.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.